विठ्ठल पांडुरंग लाखुळे राहणार पेवा तालुका मंठा यांच्या जमिनीवर काही लोकांनी अतिक्रमण केले असून हे अतिक्रमण हटविण्यासाठी लाखुळे परिवार अनेक दिवसापासून उपोषण आंदोलन करत आहे. याचीच दखल घेऊन गट विकास अधिकारी पंचायत समिती मंठा यांनी एका महिन्यात हे अतिक्रमण काढण्यात येईल असे लेखी आश्वासन देऊन सुद्धा आतापर्यंत अतिक्रमण न हटवल्यामुळे आत्मदहन करण्यासाठी आलेल्या विठ्ठल पांडुरंग लाखुळे यांची सामाजिक कार्यकर्त्यांनी समजूत काढून त्यांना थांबवले. यावेळी प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन जिल्हा अध्यक्ष रवींद्र आंभोरे, अखिल भारतीय आदिवासी संघटना रामकिसन तुकाराम रिठाड, सामाजिक कार्यकर्ते नीलकंठ आप्पा वायाळ, लहुजी साळवे क्रांती सेना तालुका अध्यक्ष भानुदास डाखोरे यांचा समावेश होता.
आई फक्त कामाचं बोल, बोला बोला. आई ऐका ना, ऐका ऐका. या ठिकाणी आज आम्ही पंचायत समिती मंठा या ठिकाणी आलेलो आहोत आणि आम्ही आमच्या कामानिमित्त या ठिकाणी आलेलो आहोत. मी रवींद्र आंभोरे, प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन संघटना जालना जिल्हाध्यक्ष. परंतु या ठिकाणी आल्याच्या नंतर आम्हाला थोडंसं आमचं काम करता करता एक वेगळंच काहीतरी आमच्या समोर आलं. विठ्ठल पांडुरंग लाखुळे, राहणार पेवा, तालुका मंठा, जी जालना. हे शेतकरी हे बांधव आत्मा एक कॅन वगैरे घेऊन आले होते. मी म्हटलं काय बाजार, आता बाजारचा दिवस आहे, काय तेल वगैरे गोड तेल वगैरे असेल. मी म्हटलं का काही कॅन कशासाठी आणली, का बाजार झाला का? ते म्हणले बाजार नाही, आता मी माझ्या जीवनाचा आयुष्याचा बाजार झालेला आहे, माझ्या आयुष्याचा खेळ झालेला आहे, म्हणून मी माझी आत्महत्या करतोय, मी माझं जीवन संपवतोय. मला सोबत कोण आहे? म्हणजे माझी पत्नी आहे आणि याचं दुःख मला वाटलं. मग आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी दादा आहेत, हे दादा आहेत, आम्ही सगळ्यांनी त्यांना थांबवलं की तुम्ही आत्महत्या करू नका, जीवन हे जगण्यासाठी असतो, आपल्याला जगायचंय. त्यांच्या जागेमध्ये विषय आहे, त्यांच्या जागेमध्ये त्यांचेच कोणीतरी लाखुळे भावकी बांधव घर बांधतायत आणि त्या कामासाठी ते आलेले आहेत की माझ्या जागेमध्ये माझी जी काय जागा आहे, माझं जी काय वावर आहे, शेत आहे, त्यामध्ये कुणीही घर बांधू नये असं त्यांनी कलेक्टर साहेबांना पत्र दिलेलं आहे, तहसीलदार साहेबांना पत्र दिलेलं आहे, बी डी ओ साहेबांना पत्र दिलेलं आहे, ग्रामसेवक साहेबांना पत्र दिलेलं आहे आणि प्रक्रिया चालू आहे. आज आम्ही एक आत्महत्या थांबवतोय याचा आनंद आम्हाला होतोय. मी एक संदेश देईल की बाबांनो, आत्महत्या करू नको, निश्चितपणे तुम्हाला न्याय मिळेल. काका, आपलं काय नाव?
विठ्ठल पांडुरंग लाखुळे, नळडो पेवा इथं रहिवासी असून तिथं हायकोर्टाचा निकाल आहे.
अच्छा, तुम्ही कोण्या गावचे?
मला तहसीलदारांना ताबा दिलेला आहे आणि ताबा देऊन सन्या हे काय करतात, नमुना नंबर आठ डुप्लिकेट हे दिलेली आहे. पुन्हा बी डी ओ साहेबांना मला लेखी दिलेली आहे की एक महिन्याच्या आत मी आत हे अतिक्रमण हटवीन म्हणून.
अच्छा अच्छा अच्छा.
आणि त्याच्यानंतर यायना कोर्टात गेले. कोर्टात असताना बी यायला फोन केला की पोलीसवाले म्हणतात तुम्ही बी डी ओचं नाही तर आपल्या इथं पत्र द्या.
ग्रामसेवक हे काही पत्र देत नाहीत आणि ते काही आणत नाही. ते म्हणले आम्हाला मारामारी झाली तरच आम्ही पोलीस स्टेशनचं हे करतो.
ठीक आहे, काय अडचण नाही, आम्ही तुम्हाला सगळी मदत करू.
हां
आत्महत्या करू नका, आपल्याला जगायचंय, काही अडचण नाही.
हां
आज बीडीओ साहेब या ठिकाणी नाही आहेत. बीडीओ साहेब आले की निश्चितपणे सोमवारी वगैरे भेटू.
साहेबाला मी पैसे घेतलेले आहेत, गरम साहेबांना पैसे.
हां
हा, शासनाने याची तात्काळ दखल घ्यावी व यांना न्याय द्यावा, बस एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
सर्वोच्च न्यायालयानं स्थगिती आदेश दिलेला असताना निकाल दिलेला आहे की जैशी ती परिस्थिती ठेवा, पण संबंधित अधिकारी, ग्रामसेवक, सरपंच यांनी डुप्लिकेट नमुना नंबर आठ तयार करून काही लोकांकडून पैसे घेऊन हे नमुना नंबर तयार करून अतिक्रमण करण्यास प्रवृत्त केलेले आहे आणि म्हणून त्या माणसावर, त्या लाखोळे पांडुरंग लाखोळे याच्यावर अन्याय होत आहे आणि त्या अन्यायामुळं चिडून ते न्याय मिळत नाही म्हणून ते आणि बी डी ओनं यावेळी एक महिन्यात निकाल देतो म्हणून सांगितलं, पण अद्याप कोणतीच कारवाई केलेली नाही.
निकाल दिलेला आहे आपल्यासारखा.
पोलीस स्टेशनला गेले तर पोलीस स्टेशनमध्ये बी डी ओचं पत्र पाहिजे, ग्रामसेवकचं पाहिजे आणि त्याशिवाय कारवाई करता येत नाही. म्हणजे सर्वसामान्य माणसाला इथं न्याय भेटत नाही म्हणून हताश होऊन त्या माणसानं आत्महत्याचा निर्णय घेतला. पण ते आम्हाला सहज या पंचायत समिती कामानिमित्त आलो असताना इथं ते रवींद्र आंबोरे हे ते भेटले आणि ते म्हणले काय बाबा हे ओळखीचे असल्यामुळे तुम्ही इथं काय आहे कॅनमध्ये? तर ते म्हणले पेट्रोल आणलेलं आहे. तर मग कशासाठी आत्महत्या? म्हणलं आत्महत्या करू नका, निर्णय होईल, न्याय मिळेल म्हणलं आणि न्याय भेटणारच आहे, तरी शासनाने यांना सहकार्य करावं.